सरप्राईज! इकडे बघ पप्पा. अयो, हसलं पोरग.
लागलं काय?
कुणाला उभा?
श्रेयू, लागला काय तू? ओळखतय, ओळखतय.
अयो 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 अयो. म्हणलंय 7 वाजता, 6 वाजता बेल वाजवली.
मग चला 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 चला.
अयो अयो अयो.
चला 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 चला.
किसके डंडा आ गए? केस सोड, केस सोड. हाय की हाय. वळून वळून बघतोय.
वळून बघतोय.
आपल्या घरात कोण आलंय? कोण आलंय आपल्या घरात?
बघू.
हात दोन्ही होते पप्पा घेतात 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 घेतात.
म्हणून चल बघू, चल अगे, चल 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 चल. आहा. आहा.
अय्यो, कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
ओ ओ.
मग घे, तुझं कसं म्हणतो? बा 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 म्हण. बा. अयो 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 अयो. चल. अयो, मारतो मी. नको आहे, मी नको आहे.
चलो.
चल की. चल चल. बाय बाय.
बाय बाय कर मामाला, बाय बाय कर. पिलू पिलू बाबू श्रेयू, मामाला बाय बाय कर आता. आता मला टेन्शन नाही. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. चला.
बाय.
हा, गोरं कोण दिसतंय रे?
<laughs> माझ्या कलरमध्ये तुमच्या कलरमध्ये किती फरक आहे, जमीन आसमान.
गोरं कोण दिसतंय रे?
किती आनंद झालाय श्रेयांशला.
जिंग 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 जिंग.
कुणाकडेच जात नाही ती.
श्रेयू भाऊ
कुणाचे पप्पा आले?
भाऊ भाऊ.
आम्ही तर अजून उठलो पण नाही म्हणा. आम्ही तर अजून उठलो पण नाही.
उठला नव्हता होय तू?
नाही, आम्ही बेलच्या आवाजाने रडायला लागलो.
बाहेर बघितलं परत हसायला लागला होय तुम्ही. कोण दिसले हो ना? अरे कोण दिसले हसायला लागला तू?
मग की पप्पा पप्पा व बाज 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 बाज. त्याचा आनंद एक्सप्रेस करणं म्हणजे समोरच्याला मारून घेणं. किती आनंदी झाले.
श्रेयू श्रेयू भुर्र भुर्र भुर्र. चला उभा राहा आता.
काय बघतोय बाळा तू खाली?
देव देव देव.
Finally फौजी आलेले आहेत. आमचा 3 महिन्यांचा इंतजार खतम झालेला आहे. आता इथून 3 महिने पुढे सोबत राहू. मला ब्लॉग छान घ्यायचा होता सुरुवातीपासून वगैरे, पण त्यांनी मला 9चं टायमिंग दिलं, तर मी 9 वाजता येईल आणि ते सकाळी 6 वाजताच आले. त्याच्यामुळं आम्ही झोपेतच होतो आहे. तसं फक्त मोबाईल सेट केला आणि डोअर ओपन केला, ते पण बाळ झोपलेलं. जसं ह्यांनी डोअर बेल वाजवली तसं बाळ पण उठून रडायला लागलं. मग त्याला पण घेऊन गेले. अजून आंघोळ वगैरे काहीच झाली नाही, कारण त्यांचं बाथरूममध्ये आणलेले सगळे कपडे हे ते भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर आता इकडे करत आहोत वडापावची तयारी. चहा वगैरे सगळं झालेलं आहे. इथं मी वडापाव बनवते. इकडचे पाव आपल्यासारखे नाही आहेत, थोडेसे मोठे आहेत, पण ठीक आहे. तर चला आता बनवूयात. बाकी सगळं प्रिपरेशन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. पहिल्यांदाच मी एकटी वडापावचा कारभार करते, त्यामुळे बरोबर येईल का नाही हे शेवट कळणारच आहे. तर त्यासाठी घेतलेलं सामान म्हणजे जिरी मी 1 चमचा घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जी पावडर असेल तर ओकेच काम आहे. त्यानंतर म्हणजे अद्रक जे की छोटे छोटे कट करून घेतले. तुम्ही केवढे बनवताय त्यानुसार तुम्ही घ्या. माझं 5 ते 6 वडापाव बनवण्याचं नियोजन होतं आणि उरलेल्याचं पॅटीस बनवायचं होतं. त्यानंतर चवीनुसार मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये पण कोथिंबीर बारीक घेऊन म्हणजे बारीक करून घेऊ शकता किंवा वरून पण टाकू शकता. हे सगळं आहे ते व्यवस्थित बारीक करून घेतलं. त्यानंतर म्हणजे इकडे तयारी झाली बेसन पीठ जे आपलं असतं त्याची. बेसन पीठ चाळून घेतलं, कारण खूप दिवसानंतर मग मी बेसन पीठचा यूज करते. माझा बेसन पीठचा सहसा उपयोग होत नाही, असं जर काय बनवलं तरच. मला काही एवढं बेसन वगैरे आवडत नाही आणि आमच्या यांना पण नाही आवडत. भजी वगैरे केली किंवा कधी वेगळं काय ट्राय केलं ह्या गोष्टींसाठी तरच बेसन पीठ लागतं. जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यानंतर बेसन पीठ वापरत होते, त्यामुळे ते व्यवस्थित चाळून घेतलं. त्यामुळे ॲड केलं मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि थोडासा सोडा ॲड केला. मीठ आपण बटाट्यात पण टाकणार आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण आहे ते थोडंसं ओके ओके घ्यायचं, जास्त खारट व्हायला नको. आणि मग काय त्यामध्ये पाणी टाकायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. पीठ प्रॉपर चाळून घेतल्यामुळं त्याच्यामध्ये गुटळ्या वगैरे अजिबात बनल्या नव्हत्या, छान झालत्या आणि वडापाव पण छान झालते, जे की तुम्हाला पुढे दिसेनच. तर हे ना ते थोडंसं कमी पडलं माझ्याकडून, मग परत मी त्याच्याबरोबर ॲड केलं. आणि माझा काही एवढा बेसन पीठचा माझा हे येत नाही, त्यामुळे मला बेसन पीठचा अंदाज काही आला नाही. मग पुन्हा थोडंसं चाळून घेतलं आणि मग जेवढे 6-7 वडापावला लागेल असं बनवलं. पहिल्या याच्यामध्ये फक्त 2च वडापाव बनले असते. आणि तुम्ही बघू शकता गुटळ्या वगैरे कुठेही झालेल्या नाही, एकदम स्मूथ झालेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी ही अशी ठेवायची. आता हे प्रत्येकाच्याच घरात बनत असेल, पण अशी काही दाखवायची एवढी गरज नाही आहे, पण आज बनवलीच आहे तर तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. तर त्यानंतर बटाटे उकडून घेतलेले, थंड झालते ते सुद्धा सोलून घेतले. बटाटे मी एवढे घेतलेत कारण ना मी दुपारी जेवणामध्ये पराठाच बनवणार आहे, म्हणजे आलू पराठा, त्याच्यामुळं मग मी जास्तच घेतलेत. आणि हे छान असे मॅश करून घेतले. आता तुम्ही घेऊ पण शकता किंवा नाही पण घेऊ शकत एवढं प्रॉपर, पण मला आलू पराठा बनवायचा होता त्यामुळे मला एकदम बारीकच मॅश करून घ्यायचं होतं नंतर, जेणेकरून पुन्हा त्याचा त्रास व्हायला नको, म्हणजे ते लाटताना वगैरे बाहेर यायला नको. तर हे सुद्धा झाले. त्यानंतर घेतली पॅन घेतला, तुम्ही कढई घ्या किंवा पॅन घ्या. पॅनमध्ये ना थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे जे आपण मसाले वगैरे बनवून घेतलेले आहेत, मसाले म्हणजे जे काय मी मगाशी वाटण करून घेतलेलं त्यासाठी ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं. कोणी कोणी यामध्ये बटाटा फ्राय करतं आणि डायरेक्ट त्यानंतर त्याचे गोळे करतात, किंवा कोणी कोणी मग हे मिश्रण आहे ते त्यामध्ये टाकून हे करतात. तर त्यामध्ये टाकली थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं जे आपण मगाशी वाटण केलेलं आहे ते.
ह्याच्यामध्ये मी सांगितलंच काय काय आहे. मिरची आहे, त्यानंतर अद्रक आहे, त्याचसोबत लसूण आहे आणि जी बारीक कोथिंबीर होती तुम्ही ते यामध्ये सुद्धा वाटण करून घेऊ शकता किंवा नंतर वरून सुद्धा ॲड करून घेऊ शकता. यामध्ये तुमच्याकडं जर कढीपत्ता असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. आता माझ्याकडं काही तर कढीपत्ता नाही आहे, त्यामुळे मी तो टाकलेला नाही. त्यानंतर टाकली हळद. हळद टाकताना कढईत कमी आणि बाहेरच जास्त पडली, ती पण छान थोडीशी मिक्स झाली की त्यानंतर त्यामध्ये टाकली धने पूड. आता ही धनेपूड ना जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करतानाच धने टाकून बारीक करून घ्या. माझ्याकडे नव्हती म्हणून मी धनेपूड टाकली. त्यामध्ये टाकलं थोडंसं हिंग. हिंगने फ्लेवर छान येतो आणि टेस्टी पण लागतं. हिंग वगैरे मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून घेतला, कारण जास्त ठेवलं तर मिरचीचा हे होईल, म्हणजे वास सगळ्या ह्याच्यात होईल. आणि त्यानंतर वरून ॲड केलं मीठ. ही सगळं जे आहे ते आपापल्या क्वांटिटीनुसार घ्यायचं, तुम्ही किती खाता किंवा किती नाही, म्हणजे तिखट त्यानुसार. त्यानंतर मग त्यावर जी राहिलेली कोथिंबीर होती ती हे करून घेतली. गॅस बंदच होता आणि तेव्हा हे केलेलं आहे. जास्त गॅस चालूमध्ये केलं ना तर मग ते ठसका वगैरे उडेल, मग बाळ झोपलेलं, मग तेवढ्यात आमचं हे काम चाललेलं. आणि जे मी बनवलेलं मिश्रण होतं ते या बटाट्यामध्ये टाकून घेतलं. मी सांगितलं ना, कोणी कोणी डायरेक्ट कढईमध्येच ते फ्राय वगैरे करतं आणि कोणी कोणी असं हे करून करतं. तर मी ह्याच्या आधी एकदा गावाला केलं होतं, तो सगळा आमचा कारभार फ्लॉप झाला होता, तो की मी पुढे पुढे सांगेनच म्हणजे कसं झालं होतं कसं नाही. मग ह्यावेळेस मग मी प्रॉपर व्हिडिओज वगैरे बघून म्हणजे करण्याचं ठरवलेलं. आणि पीठ पण छान हे झालं होतं, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी, त्यासोबत हे जे आहे बटाट्याचं मिश्रण ते पण एकदम छान झालं होतं. एकदम छान म्हणजे कसं माहिती का, असं कुठे गुटळ्या वगैरे लागत नव्हत्या. वडापावचा काही एवढा विषय नसतो, गुटळ्या लागला तरी काही टेन्शन नाही. पण मला त्याचाच नंतर आलू पराठा बनवायचा होता, त्यामुळं मला ते प्रॉपरली हे करायचं होतं. आता इकडचे पाव वेगळे असतात, म्हणजे आपल्यासारखे नसतात, त्यामुळे ह्याला नक्की वडा कुठल्या साईजचा बनवायचा ना हाच मोठा प्रश्न आहे. कारण इकडचे पाव आपल्यासारखे नसतात, थोडेसे गोड तर असतातच असतात, पण त्याची साईज पण खूप वेगळी असते, त्याच्यामध्ये वडा बसूच शकत नाही. असा वेगवेगळा पाव आणि वडा तोडून खायला लागतो. तर ही त्याच्यामुळं मग मी म्हटलं जाऊ दे, मोठेच बनवावेत, म्हणजे एक वडा आणि एक पाव तरी होऊन जाईल. त्याच्यामुळे जे मी केलेले आहेत गोळे ते मोठे मोठे केलेले आहेत. तुम्ही जर आपल्या इकडं बनवत असताना तर छोटे छोटेच बनवा, कारण आपल्या इकडचे पाव प्रॉपर असतात आणि छान पण लागतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्याच्या आधी आतमध्ये वडा पण बसतो, इथं वडा त्याच्या आतमध्ये बसूच शकत नाही. तर आता मी ठरवलेलं 6 बनवायचे, त्यातले तर 3च फ्राय केले आणि 3चं सँडविच बनवले. त्यांना पण म्हणजे त्यांचं पण फॉलिंग वगैरे होतं आल्यानंतर, त्याच्यामुळे त्यांना जायचं होतं, ते गेले होते. मग म्हटलं ते येईपर्यंत बाळ झोपले तोपर्यंत हे बनवून ठेवावं. ते 6 वाजता आले आणि 9 वाजता तर म्हटले आमचं चहा वगैरे होईपर्यंत 8 8:30 तर झालेच असतील. म्हटले 9 वाजता फॉलिंग आहे, फॉलिंगला जायचे. मग काय म्हटलं ठीक आहे, तुम्ही आल्यानंतर बघूयात. इकडे छान असं तेल गरम झालेलं आहे. आणि मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गावाला बनवले होते ना तेव्हा आमचे वडा एवढे डेंजर झाले, माझ्याकडून ते पिठातच म्हणजे बेसन पिठातच तुटून जात होते आणि तेलात टाकल्यानंतर तर सगळीकडे स्प्रेड होत होते. शेवटी ते आईंनी कसे कसे बनवले आणि कसे कसे नाही ते त्यांनाच माहिती आहे, आम्ही तर त्यामध्ये हे केलंच नाही. पण आज माझा वडा मात्र एकदम परफेक्ट झाला. तेलामध्ये काहीही त्याचं राहिलं नव्हतं, म्हणजे कुठे फुटला पण नाही ना बेसन पीठमध्ये फुटला ना इकडे तेलामध्ये तो स्प्रेड झाला, एकदम प्रॉपर. टेस्ट ओके ओके होती, म्हणजे अशी जे म्हणतो ना आपण प्रॉपर जी स्ट्रीट स्टाईल असते ती तर एवढी नव्हती, पण त्याचं जे बनवण्याचंही होतं ना म्हणजे कुठेही नासधूस नाही, कोणत्याही पदार्थांचं काय हे नाही. आणि म्हणजे घरी बनवल्यावर ते समजतंच घरचा वडापाव आणि बाहेरचा वडापाव. माझ्याकडून मिरच्या थोड्याशा कमी पडलेल्या, त्यामुळे थोडा तो कमी तिखट झाला होता. बाकी वडा एकदम छान लागत होता. त्यानंतर मग मी म्हटलं ना एकदम छान, अजिबात खाली चिकटत नव्हता. तुम्ही बघू शकता कुठेही वडे खाली चिकटलेले नाही. मलाच विशेष वाटलं, मागच्या वेळेस बनवलेले तर ते नीट तेलात पण गेले नव्हते, ते बेसन पिठातच तुटत होते आणि आज मात्र एकदम व्यवस्थित बनत होते. काय नाही, आमचे हे आलेत ना मग आता 4-5 दिवस वेगवेगळ्या छान छान रेसिपी बनतील आणि त्यानंतर आहे तसं रुटीन परत चालूच होईल. ते आल्यानंतर असं होतं की काय खायला घालू किंवा काय नको घालू, काय हे करू ते करू, एक काय नाही आठवडाभर चालतं आणि त्यानंतर मग आपलं जे डेली रुटीन आहे ना ते चालतं. इकडं कसं एवढं भेटत नाही आणि इकडच्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्यासाठी अननोन असतात, त्या कशा बनवायच्या आणि कशा खायच्या हे सुद्धा माहीत नाही आणि त्या गोष्टी नवीन ट्राय करू पण वाटत नाहीत. तर इकडे मस्तपैकी आपले वडे पण फ्राय होत आहेत आणि अजिबात तेलाचा वगैरे कुठेही म्हणजे नाही का असं त्यामध्ये स्प्रेड झालं नाही, तेल पण खराब झालं नाही. तेलाचा थोडासा कलर बदलला, असं शेवटी एवढं तेवढं होणारच, पण जे म्हणतो ना आपण खराब न होणे किंवा त्याच्यामध्ये असं बेसन पिठाचं हे ते किंवा वड्याचं उतरणे ते अजिबात काहीही झालं झालं नव्हतं. छान असे मस्तपैकी वडे तळून घेतले. ते दिसायलाच किती सुंदर दिसतात बघू शकता.
माघारी.
भले मोठे वडे झालते तरीसुद्धा ते त्या पावाला कमी पडले. आपल्या इकडे एका वड्यामध्ये 2 वडे बनवून देतील आणि 2 पाव पण मिळतील, पण हा एवढा मोठा एक वडा असून पण त्या पावाला कमी पडत होता. त्या पाव म्हणजे ते पाव वेगळेच असतात, आपल्यासारखे नसतात, पॅकिंगचे असतात. ते तर मी पुढे दाखवीनच तुम्हाला. तर इकडे 3 झाले, हे तर ड्युटीला गेलं त्यामुळे 3वरच बंद केलं. त्यानंतर तीनच बनले, नंतर तर काय आम्ही बनवले पण नाहीत, कारण त्या जे उरलेले 3 मी केले होते त्याचं सँडविच. आणि इकडचे हे पाव असे असतात एवढे मोठे मोठे, ह्यामध्ये वडा कसा बसणार काय माहिती, त्याच्यामुळं ते तोडून तोडूनच खायला लागतात. 3 वडे बनवले आणि ते अजून पाव एक्स्ट्रा होते. त्यानंतर इकडं जे उरलेले 3 वडे बनवलेले त्याचं ब्रेडचं हे केलं, म्हणजे ब्रेड पॅटीस बनवलं. ब्रेड पॅटीस छान लागत होतं.
ना त्याच्यात.
चलो श्रेयांश आणि पप्पा निघाले हॉस्पिटलला.
श्रेयांश जाय जाय जाय.
त्याला कळतं का? चल चल चल, नको जावं घेऊन.
मम्मीकडे जाय.
लवकर या माघारी, सावली सावली न्या त्याला.
चप्पल घालून जाऊ.
मग सॉक्स कशाला घातलाय?
बुट दे इकडं.
घेऊ का त्याला?
दे बुट दे दे.
Bye
Bye bye bye bye कर.
bye, see you. टुचू टुचू करून या, टुचू टुचू करून या.
क्या है? खोकला नहीं.
ते औषध दाखवा आधीची. हा, आता आमचं घरातलं बाकीचं आवरतो. स्वयंपाकमध्ये तो बटाटा आहे तोच फक्त आता त्याचा आलू पराठा बनवणार आणि संध्याकाळी छान असं सरप्राईज देणार. तर चला बाकी आवरून घेऊ.
ह्यात काय आहे? खायचंच काय सगळं मग
फोडू नका, तुम्हाला माझी शपथ.
कशासाठी आहे?
ठेवून द्या माघार.
एवढं काय आहे? ठेवलं भरून ठेवलं, मेवा भरून ठेवलाय काय?
तर अशा प्रकारे आमचा पूर्णपणे दिवस चाललेला आहे. हे पूर्णपणे म्हणजे बाळासोबत खेळत आहेत. बाळ पण छान एन्जॉय करतंय. मध्ये आधी अननोन असल्यामुळं थोडंसं रडतंय, त्याला समजेना नक्की काय चाललंय काय नाही, पण मूडमध्ये आला की चांगला खेळतोय. आता संध्याकाळचं छानसं स्पेशल सरप्राईज पाहूयात, कारण ना हे जर संध्याकाळी आले असते सरप्राईज संध्याकाळी झालं असतं, पण हे नेमके सकाळी आले. सकाळी म्हणजे पहाटे 6 वाजता आले, त्यामुळं काही आम्ही सरप्राईज कंटिन्यू केलं नाही, ते थोडंसं पॉज केलं. आता संध्याकाळचा वेट करूयात. मस्त जेवण वगैरे पण झालेलं आहे. यांचं हे दिवसभर असंच चालणार. तोपर्यंत आम्ही आमच्या बाकीच्या गोष्टींची म्हणजे सरप्राईजची वगैरे थोडीफार का होईना तयारी करून घेतो. श्रेयांश खूप आनंदी आहे. थोडा मध्ये आधी कन्फ्यूज पण होतोय, रडतोय, कारण त्याला समजेना नक्की काय चाललंय आणि काय नाही, कारण त्याचा आणि जेंट्सचा एवढा कॉन्टॅक्टच नाही, त्याच्यामुळे थोडासा तो मध्ये आधी किरकिर करतोय. पण ठीक आहे, होऊन जाईल सवय आता. हेच आहे आता पुन्हा ते म्हणजे तो त्यांना ओळखायला लागेल एक 3-4 महिन्यात आणि पुन्हा त्यांचा ड्युटीचा टर्न येईल, म्हणजे पुन्हा तेच लाईफ आहे. असं भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.